kalyan च्या नांदिवली परिसरात धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. एका क्लिनिकमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करणाऱ्या तरुणीला बेदम मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. गोपाल झा असं मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालंय. मारहाण करणारी ही व्यक्ती आत डॉक्टरकडे जाण्यासाठी घाई करत होती. त्यावेळेस या तरुणीनं त्याला थांबवल्यानंतर या व्यक्तीनं त्या तरुणीला मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी manpada police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सध्या त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान या प्रकरणी मारहाण झालेल्या तरुणीनं नेमकं काय म्हटलंय पाहूया.
तुमचं नाव काय?
मी
हम्म.
मी श्री बाल चिकित्सालय नांदोली पेट्रोल पंपच्या बाजूला क्लिनिकमध्ये रिसेप्शन म्हणून जॉबला आहे.
हम्म.
तिकडे साडेसहाच्या दरम्यान एक अनन्या झा म्हणून पेशंट होते. त्यांच्यासोबत कोण एक त्यांचा रिलेटिव्ह होता, त्याचं नाव वगैरे मला काय माहीत नाही. तर तो आतमध्ये जायला घाई करत होता. मी त्याला अडवले म्हणून त्याने मला शिवीगाळ केली व माझ्यावर मारहाण केली. त्यांनी
हम्म. काय बोलत होता तो?
त्यांनी मला शिव्या दिल्या, आईवरनं शिव्या दिल्या मला.
ठीक आहे. आणि तो नशे आ, न- नशेमध्ये होता?
त्यांनी माझ्या छातीत नशेमध्ये होता की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी मला आईवरनं शिव्यागाळी केल्या.
हम्म.
मी त्याला बोलली, ही तुझी बोलायची पद्धत वगैरे आहे का, असं तसं बोलली.
हम्म.
तर त्यांनी मला
त्याचं नाव गोकुल झा काय बोलले ना तुम्ही?
गोकुळ झा म्हणून त्या व्यक्तीचं नाव असं आम्हाला समजलं आहे.
हम्म.
त्यांनी माझ्या छातीमध्ये लाता वगैरे मारल्या, माझ्यावर बुक्क्या वगैरेंनी पण मारहाण केली. त्यांनी मला केस ओढत पण दरवाजापर्यंत नेलं.
काय मागणी येत आहे येत आहे तुमची आता?
मला आई माझी एवढीच अट आहे की त्याला आमच्यासमोर तुम्ही हजर करा.
हम्म. ठीक आहे.